आतापर्यंत दिल्ली आणि मुंबईतील शाळा, विमानं बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात येत होती. मात्र आज चक्क आरबीआयला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. नुकतेच गव्हर्नरपदी विराजमान झालेल्या संजय मल्होत्रा यांच्या अधिकृत ईमेल I डीवर रशियन भाषेमध्ये धमकीचा हा मेल आलेला होता. याची माहिती मुंबई पोलिसांना देण्यात आलेली असून भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. राजस्थान कॅडरचे I A S अधिकारी असलेल्या मल्होत्रा यांनी काही दिवसांआधीच आरबीआयचा पदभार स्वीकारलाय. गेल्या सहा महिन्यांपासून दिल्ली आणि मुंबईतील शाळांना बॉम्बनं उडवून देण्याचे ईमेल येत आहेत. तर गेल्या महिन्यातही काही समाजकंटकांनी विमानसेवेला लक्ष्य केलेलं होतं आणि यामुळे शेकडो फ्लाईट रद्द करण्यात आल्या होत्या. तसंच शाळा आणि विमानांची तपासणी केली असता काहीही सापडलं नाही. मुंबईमध्ये आरबीआयला धमकीचा हा मेल आल्यानंतर तिकडे राजधानी दिल्लीतही सहा शाळांना धमकीचे मेल आलेले आहेत. बॉम्बनं शाळा उडवण्याचा इशारा या मेलमधून अज्ञातांनी दिला. धमक्यांच्या पार्श्वभूमीवर पोलीस आणि अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शाळा परिसरात शोध मोहीम राबवली. D P S East of Kailash, Salwan school, modern school आणि केम्ब्रिज स्कूल या शाळांना धमकीचे हे मेल आलेले होते. नऊ डिसेंबरलाही असाच प्रकार समोर आला होता. दिल्लीमधील जवळपास चाळीस शाळांना अशीच धमकी देण्यात आलेली होती आणि त्यानंतर तो मेल फेल असल्याची माहिती समोर आली होती.
इसमें हमारे साउथ वेस्ट की भी कुछ स्कूल्स में आए तो हमने प्रॉपर एस ओ पी फॉलो KIA और हमारे कंसर्न एस एच ओज, तमाम स्टाफ और बी डी टीम ने स्कूल्स में चेक किया है. किसी प्रकार की सस्पिशियस कोई भी चीज़ नहीं मिली. हमने स्कूल की अथॉरिटीज़ और पेरेंट्स से भी अपील करी है कि किसी प्रकार का पैनिक नहीं करें. बाकी मेल का और इसमें हम फर्दर इंक्वायरी हमारी जारी है. इसमें हमारे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.